नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत राष्ट्रीय विज्ञान दिनानिमित्त अतिशय सोपे आणि सुंदर मराठी भाषण. विज्ञानाने केली क्रांती, विज्ञानाने केली प्रगती, विज्ञानाने दिला एक नवा ध्यास, विज्ञानाने झाला संपूर्ण देशाचा विकास, विज्ञानाने झाला संपूर्ण देशाचा विकास. सन्माननीय व्यासपीठ, आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे, वंदनीय गुरुजन वर्ग आणि येथे जमलेल्या माझ्या सर्व मित्र आणि मैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव अंकिता जाधव आहे. आज अठ्ठावीस फेब्रुवारी राष्ट्रीय विज्ञान दिन. त्यानिमित्त आपणा सर्वांना विज्ञान दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. अठ्ठावीस फेब्रुवारी हा दिवस राष्ट्रीय विज्ञान दिन म्हणून देशभरात मोठ्या उत्साहात, आनंदात साजरा केला जातो. भारतीयांच्या मनात वैज्ञानिक दृष्टिकोन तसेच विज्ञानविषयक जागृती व्हावी म्हणून हा दिवस साजरा केला जातो. विज्ञान हे असे साधन आहे की ते प्रत्येक वेळी प्रत्येक सजीवाला जीवन जगताना अत्यंत उपयोगी पडते. विज्ञानामुळे आपले जीवनमान उंचवण्यास खूप मदत झाली आहे. विज्ञान आणि तंत्रज्ञानाच्या जोरावर मानवाने प्रगती केली आहे. अठ्ठावीस फेब्रुवारी एकोणीसशे अठ्ठावीस या दिवशी डॉक्टर सी व्ही रमन यांनी त्यांचा जगप्रसिद्ध निबंध नेचर या मासिकाला पाठवले होते. म्हणून अठ्ठावीस फेब्रुवारी या दिवसाची विज्ञान दिनासाठी निवड करण्यात आली. या दिवशी शाळा, महाविद्यालयांमध्ये विज्ञान प्रदर्शन, भाषण, निबंध स्पर्धांचे आयोजन केले जाते. चला तर मग आपण सर्वजण विज्ञानाचा, वैज्ञानिकांचा, वैज्ञानिक ज्ञानाचा आजच्या दिवशी सन्मान करूया. जय हिंद, जय भारत. धन्यवाद मित्रांनो.